सोलापूर शहरातील सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण रोखण्यासाठी सोलापूर महानगरपालिका सातत्याने कारवाई करत आहे. देगाव रोडवरील डी मार्ट समोर असलेल्या अनधिकृत पानटपऱ्या आणि बंद असलेल्या खाद्यपदार्थ विक्रीच्या गाड्यांवर अतिक्रमण विरोधी मोहीम राबविण्यात आली. ही कारवाई विभागीय कार्यालय क्रमांक 06च्या पथकाने संयुक्तपणे केली. सदर मोहिमेमध्ये 2 लोखंडी खोके, 2 लोखंडी खाद्यपदार्थ विक्रीच्या गाड्या आणि इतर साहित्य जप्त करण्यात आला. या अतिक्रमणामुळे परिसरातील रहदारीला अडथळा निर्माण होत होता. तसेच रस्त्याची रुंदी कमी झाल्यामुळे अपघाताची शक्यता वाढली होती. स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांकडून या कारवाईचे स्वागत केले जात आहे. महापालिका प्रशासनाने यापूर्वी व्यापाऱ्यांना आणि फेरीवाल्यांना अनधिकृतपणे जागा व्यापू नये याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण हटवले जात नसल्यामुळे अखेर ही सक्तीची कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने यापुढेही शहरातील प्रमुख रस्ते, चौक आणि गर्दीच्या भागात अतिक्रमणावर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. तसेच नागरिकांनी सहकार्य करावे आणि सार्वजनिक मालमत्तेचा गैरवापर करू नये असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे.